हे तुमच्या हातात काय आहे?
हे आर पी एस 76.
काय काम कसं कसं काम करते हे?
हे बियाण्यापासून तर पूर्ण आपलं पीक निघेपर्यंत याचं काम आहे बियाण्याला जोमात उगवण शक्ती करणे, त्याची रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, अशा प्रकारचं हे काम करते.
हं. हं.
हे आर पी एस 76 आहे आणि हे बिजोरीच आहे.
हं.
बिजोरी
बिजोरी.
बियाण्याला जोमात उगवण शक्ती करणे
हं.
आणि हे लावून याची जर पेरणी केली आपण तर आपल्याला याचा भरघोस पीक घेण्याचा फायदा मिळतो.
हं.
ॲव्हरेजमध्ये फरक पडते.
100% बुरशीनाशक आहे.
हां, बुरशीनाशक पण आहे याच्यामध्ये, मर येणार नाही.
हं.
हे माझं दुसरं वर्ष आहे चण्यावरचं आणि अगदी ऑर्गॅनिक आहे, याचं कोणताही विषबाधा नाही.
हो का?
आपला उद्देश शेती करण्यामागचा काय की आपल्याला पीक पाहिजे, ॲव्हरेज आला पाहिजेत, उत्पन्न भरघोस वाढलं पाहिजे. जवळजवळ 1.25 ते 1.5 पटीचा फरक पडेल आणि शेतकऱ्यांनी याचा उपयोग करायला पाहिजेत. तर याची जी पद्धत आहे,
पुरं आता बीज बीजक्रिया पुरं हे 10 एकराला आहे ना पुरी?
हा 10 एकरावर आहे आणि ही अशी पद्धत सोपी आहे. एक 25 किलो आहे हे औषध, आपलं बियाणं 25 किलो आहे. याला मी प्रथमतः आर पी एस 76 अशा प्रकारे टाकतो आणि त्यानंतर बिजोरीच आहे, हे बिजोरीच 100 ml 25 किलोला बिजोरीत आहे. ह्या बिजोरीत पण असं याला हे करायचं, टाकायचं आणि सोपी पद्धत आहे, कुठलाही विषारी पदार्थ याच्यामध्ये नाही, 100% ऑर्गॅनिक आहे. त्यानंतर याला असं मिक्स करायचं ह्या पद्धतीने, म्हणजे पूर्ण बियाण्याला हे लागलं पाहिजे.
असं करणं सोपं आहे जरा.
खरं हे असं दिसलं पाहिजे, म्हणजे प्रेक्षकाला दिसलं पाहिजे.
ते काढ.
ही औषधीची कमतरता वाटते तर आपण औषधी पुन्हा
घोळून घेऊन घोळून
ही अशी पद्धत आहे आणि सोपी पद्धत अजून पुन्हा आहे की अशा प्रकारे सुद्धा आपण त्याला मिश्रण करू शकतो.
ते थोडं.
याकडं.
आलं लक्षात?